तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती यासाठी विचारण्यात आलेली अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोळशाच्या साठ्याकरिता ओळखले जाणारे नदी खोरे कोणते? खालीलपैकी कोळशाच्या साठ्याकरिता ओळखले जाणारे नदी खोरे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वैनगंगा खोरे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, साक्षी मलिक ही महिला कुस्ती खेळाडू कोणत्या राज्याची आहे? साक्षी मलिक ही महिला कुस्ती खेळाडू कोणत्या राज्याची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, दिशा ठरवण्यासाठी खालीलपैकी काय उपयुक्त आहे? दिशा ठरवण्यासाठी खालीलपैकी काय उपयुक्त आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन होकायंत्र हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, I P L दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूवर सर्वाधिक बोली लागली आहे? I P L दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूवर सर्वाधिक बोली लागली आहे हे सांगाय सांगायचं आपल्याला मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक दोन हर्षल पटेल हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, ब्राझील व भारत या दोन्ही देशाची राजवट कशा प्रकारची आहे? ब्राझील व भारत या दोन्ही देशाची राजवट कशा प्रकारची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रजासत्ताक हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक चार पुरुषोत्तम देशपांडे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? ऑप्शन क्रमांक एक उत्तर व पूर्व हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, आपण हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? आपण हे सर्वनाम खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक तीन आत्मवाचक हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. सिल्वर नायट्रेटचे रेणुसूत्र काय आहे? सिल्वर नायट्रेटचे रेणुसूत्र खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन A G N O three हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. ॲस्ट्रॉलॉजी हे कशाचे अभ्यासाचे शास्त्र आहे? ॲस्ट्रिओलॉजी हे कशाचे अभ्यासाचे शास्त्र आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हाडे हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या नदीला खानदेश कन्या असे संबोधतात? खालीलपैकी कोणत्या नदीला खानदेश कन्या असे संबोधतात? तर ऑप्शन क्रमांक दोन तापी हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतामधील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणते? ऑप्शन क्रमांक दोन चिल्का हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात किती राष्ट्रीय उद्यान होती? दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात किती राष्ट्रीय उद्यान होती हे सांगायचं आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक चार सहा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रात पश्चिम घाटाचे स्थानिक नाव खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाटाचे स्थानिक नाव खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सह्याद्री हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. ग्राहक हक्क संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पास झाला? ग्राहक हक्क संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पास झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे शहाऐंशी हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? खालीलपैकी जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पॅसिफिक महासागर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला भूगोलाचे जनक असे म्हणतात? खालीलपैकी कोणाला भूगोल या विषयाचे जनक असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन इराटोस्थेनिस हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. शब्दाच्या एकत्रीकरणाला काय म्हणतात? शब्दाच्या एकत्रीकरणाला काय म्हणतात हे सांगायचं आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक दोन समास हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. ग्रामसभेच्या बैठका वर्षातून कि किमान किती वेळा घेतल्या जातात? ग्रामसभेच्या बैठका वर्षातून किमान किती वेळा घेतल्या जातात? तर ऑप्शन क्रमांक दोन चार हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. जगातील सर्वात खोल सागरी गर्ता कोणती आहे? जगामधील सर्वात खोल सागरी गर्ता खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मरियाना हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. पहिली जनगणना कोणत्या वर्षी झाली? पहिली जनगणना कोणत्या वर्षी झाली हे सांगायचं आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे बहात्तर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय सभेच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन सरोजिनी नायडू हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कशाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? खालीलपैकी कशाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक राज्यघटनेचा सरनामा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. बलवंत राय मेहता समितीची स्थापना कधी झाली? बलवंत राय मेहता समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे सत्तावन्न हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गोविंदाग्रज हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यकर्त्यांसाठी कोणती आचारसंहिता मानली गेली आहे? राज्यकर्त्यांसाठी कोणती आचारसंहिता मानली गेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मार्गदर्शक तत्त्वे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मानवी शरीरामध्ये अन्नाच्या पचनाचे कार्य कोणत्या अवयवामार्फत होते? मानवी शरीरामध्ये अन्नाच्या पचनाचे कार्य कोणत्या अवयवामार्फत होते? तर ऑप्शन क्रमांक तीन लहान आतडे हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. स्वतःची इन इंटरनेट सेवा असणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? स्वतःची इंटरनेट सेवा असणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? ऑप्शन क्रमांक दोन केरळ हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. वस्त्यांचे केंद्रीकरण कोणत्या बाबीशी निगडीत असते? वस्त्यांचे केंद्रीकरण खालीलपैकी कोणत्या बाबींशी निगडीत असते? ऑप्शन क्रमांक तीन पाण्याची उपलब्धता हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील कोणत्या राज्यात लोहमार्गाचे विरळ जाळे आढळतात? भारतातील कोणत्या राज्यात महामार्गाचे विरळ जाळे आढळते? तर ऑप्शन क्रमांक चार राजस्थान हे आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.